Kagal तालुक्यातील बिद्री साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी मनोज गणपतराव फराकटे यांची निवड करण्यात आली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी प्रादेशिक उपसंचालक जी जी मावळे यांच्यासह कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील उपस्थित होते. निवडीनंतर विविध मान्यवरांच्या हस्ते फराकटे यांचा सत्कार करण्यात आला. बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी बोरवडेचे मनोज गणपतराव फराकटे यांची निवड करण्यात आली आहे. मनोज फराकटे यांचं नाव संचालक प्रवीणसिंह पाटील यांनी सुचवलं. त्याला सुनीलराज सूर्यवंशी यांनी अनुमोदन दिलं. निवडीनंतर अध्यक्ष के. पी. पाटील यांच्या हस्ते उपाध्यक्ष मनोज फराकटे यांचा सत्कार करण्यात आला. मनोज फराकटे यांचे वडील गणपतराव फराकटे यांचं 24 ऑगस्ट 2024 रोजी निधन झालं होतं. त्यांच्या निधनानंतर सुमारे 7 महिने उपाध्यक्षपद रिक्त होतं. त्या जागेवर आज मनोज फराकटे यांची निवड झाली. वडील स्वर्गीय गणपतराव फराकटे यांची काम करण्याची सचोटी आणि सहकारातील प्रदीर्घ अनुभव लक्षात घेऊन कारखान्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही मनोज फराकटे यांनी दिली. यावेळी संचालक मंडळ, व्यवस्थापकीय संचालक आर. डी. देसाई, कार्यकारी संचालक के. एस. चौगले, अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.